नमस्कार, मी श्रुतिका गावंडे. आपण पाहत आहात विदर्भ न्यूज. येत्या 1 डिसेंबरला राज्यात 3 पदवीधर तर 2 शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका आहेत. amravati विभागातही शिक्षक मतदारसंघाकडून तब्बल 27 उमेदवार रिंगणात उभे आहेत. यापैकी एकमेव महिला म्हणजे संगीता शिंदे आज आपल्यासोबत आहे. संगीताताई, तुम्ही पहिल्यांदा एक महिला म्हणून तुमची ही पहिलीच निवडणूक असेल आणि एकमेव महिला म्हणून तुम्ही या रिंगणात आहात, तर काय एक्सपिरियन्स आहे?
बिलकुल.
ही सगळी धावपळ होत आहे, कसा हा अनुभव आहे?
खरं तर मी मागील 11 वर्षापासनं या क्षेत्रामध्ये शिक्षकांच्या विविध समस्या सोडवण्याचं काम करते आहे. पण मला असं वाटतं की मी एक महिला म्हणून मला कधी असं जाणवलं नाही एवढ्या पुरुषांसोबत काम करताना. म्हणजे कोणतं आंदोलन असो, कोणतं आमरण उपोषण जे केलं आहे, त्याच्यामध्ये महिला म्हणून मला कधी भेदभाव पण नाही वाटला. त्यामुळे एक महिला म्हणून या निवडणुकीमध्ये लढते आहे, तर मला सर्व amravati विभागातले पाचही जिल्ह्यातले सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी अतिशय सहकार्याच्या भूमिकेने माझ्याशी त्यांचे वागणूक असते. त्यामुळे मला असा कोणतं फिलिंग जाणवलं नाही.
महिला असण्याचा, पण तुम्हाला महिला असण्याचा एक अभिमान नक्कीच असेल की 27 उमेदवारामध्ये तुम्ही एकमेव महिला आहे, मात्र खंतही असेल की महिला त्या प्रमाणात राजकारणात अजूनही उतरत नाही.
बरोबर.
याबद्दल काय सांगाल?
आता महिला म्हटलं तर आपण बघितलं की ज्या सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवली आणि त्या माऊलीमुळेच आपण सर्वजण बाहेर पडलो, विविध क्षेत्रामध्ये काम करतो आहोत. आणि नोकरी करत असताना आपण जर संघटना चालवणे किंवा इतर कोणतं काम करणं खूप कठीण आहे. घर सांभाळून, नोकरी सांभाळून आपण इतर क्षेत्रामध्ये ही जी धावपळ मी करते आहे, ही फार कठीण आहे. आणि महिला उतरतात, बऱ्याच महिला असतात, पण तरीही मोजक्याच प्रमाणामध्ये आपल्या या क्षेत्रामध्ये किंवा राजकीय क्षेत्रामध्ये महिला कमी दिसतात आपल्याला.
खरं तर तुम्ही एक शिक्षिका म्हणून होत्या, मात्र गेल्या 12 वर्षापासून सतत तुम्ही प्रश्नांसाठी लढतायत शिक्षकांच्या, तर ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली आणि काय गरज वाटली की तुम्ही राजकारणात यावं?
पहिले तर मी नोकरीवर लागल्यानंतर एक शिक्षिका म्हणून नोकरीवर लागली. पण जेव्हा मी शाळेमध्ये काम करत असताना मी बघितलं की आश्रमशाळेमध्ये मी काम करते, 5-5 महिन्याचे आश्रमशाळेचे शिक्षकांचे वेतनच होत नव्हते. आणि मग सगळ्यात पहिला लढा तर मी वेतन हा महत्त्वाचा विषय आहे शिक्षकांचा, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा. पहिला लढा दिला की 1 तारखेला वेतन प्रत्येक कर्मचाऱ्याचं व्हायला पाहिजे. आणि त्यानंतर बघितलं की मी 2005 नंतर नियुक्त झालेली कर्मचारी आहे आणि केंद्र शासनाने जी योजना DCPST योजना आणली, तर आम्हाला जुनी पेन्शन योजना शासनाने नाकारली. त्यामुळे हा अन्याय मला खूप मोठा वाटला. जेव्हा मी याचा परिपूर्ण अभ्यास केला तेव्हा मला असं वाटलं की नक्कीच हा अन्याय शासनाने केला आहे, आता या अन्यायाच्या विरोधात आपण आवाज उठवायला पाहिजे. आणि तेव्हापासून माझं काम सुरू झालं.
शिक्षक भरती असो, शिक्षक भरती थांबलेली आहे, पेन्शन योजना आहे, तर आणि किंवा शिक्षकांवर अनेक प्रकारच्या जबाबदाऱ्या टाकल्या जातात, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
शासनाने ज्या संस्थेअंतर्गत चालू असणाऱ्या शाळा आहेत, खाजगी शाळा म्हणतात, आणि ज्या शासकीय शाळा आहेत, म्हणजे जसं जिल्हा परिषद आहे, शिक्षण विभाग, आदिवासी विभाग, समाज कल्याण विभाग, हे सगळे असे वेगवेगळे विभाग केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी काम करतात. पण शासनाची भूमिका ही नकारात्मकच आहे नेहमी, मला असं वाटते. म्हणजे शिक्षक म्हटला की त्याला अध्यापनाचंच काम द्यायला पाहिजे, परंतु शासनाने इतर कामंसुद्धा खूप लावली आहे. म्हणजे शाळा पाया कामं, कोणतंही शासकीय काम असेल तर ते शिक्षकाच्या माथी मारतात, हे अत्यंत चुकीचं आहे. शिक्षकांनी अध्यापनाचंच काम करावं असं मला वाटतं, कारण पुढची पिढी घडवण्याचं काम एक मोठं समाजकार्य शिक्षक करतोय आणि त्यामध्ये शासन कोणतंही काम लावते हा सगळ्यात मोठा विरोध माझा आहे. 2012 नंतर पदभरती बंद केली. आता पदभरती बंद केली, इकडे सेल्फ फायनान्सच्या शाळा, कंपनी विधेयक हे सुद्धा पारित झालं. म्हणजे शासनाला ह्या ज्या शाळा आहे या शाळा दिवसेंदिवस कमी करायच्या, कारण 2012 पासनं अनेक मोठ्या मोठ्या शाळेमध्ये जिथे विद्यार्थी संख्या जास्त आहे, पटसंख्या जास्त आहे, तिथे महत्त्वाचा विषय गणित आहे, विज्ञान आहे, इंग्रजी आहे, या विषयाचे तर शिक्षकच नाही. मग त्या विद्यार्थ्यांवर परिणाम होणार नाही का? त्याचं अध्यापन कशा पद्धतीने होईल? आणि त्यामुळे त्या शाळेमधली विद्यार्थी संख्या घटत आहे. सेल्फ फायनान्स आणून ठेवलं, कंपनी विधेयक आणलं. आता कंपनीच्या मोठ्या मोठ्या जर शाळा निर्माण केल्या, काही दिवस ते फुकटात शिकवतात आणि मग पालकांचा ओढ तिकडे दिसला तर या शाळा आपोआप बंद होतील. या शाळा निर्माण करण्याचं काम शाहू फुले आंबेडकरांनी केलं. त्यांनी ज्या शाळा आहेत निःशुल्क शिक्षण देणाऱ्या शाळा आहेत, खेड्यापासून तर शहरापर्यंत या शाळा सुरू आहे. गावातला खेड्यातला मजुराचा मुलगा सुद्धा म्हणजे शिक्षण त्याला मिळू शकते, तो शिक्षित होतो, हा उद्देश त्यांचा होता. त्यामुळे या शाळा निर्माण झालेल्या आहेत. दुसरा असा विषय आहे की शासन कोणताही शासन निर्णय निर्गमित करतात पण तो शिक्षकाच्या विरोधातच असतो. आता मी 12 वर्ष पूर्ण झाले माझ्या नोकरीला, वरिष्ठ वेतन श्रेणी मिळाली नाही, निवड श्रेणी 24 वर्षानंतर मिळत नाही. म्हणजे सेवेमध्ये आपल्याला ज्या नियमाने ज्या गोष्टी मिळायला पाहिजे त्या शासनाने बाध्य केलेल्या आहे.
हं.
आमचे 2016पासून प्रशिक्षणच झाले नाही. आम्हाला वरिष्ठ वेतन श्रेणी मिळाली नाही, मला सुद्धा मिळाली नाही, माझी पेन्शन सुद्धा गायब आहे.
हं, हं.
म्हणजे या माझ्यावरच अन्याय होत आहे, उमेदवारावरच अन्याय होत आहे. दुसरा विषय TETचा आहे. 2013मध्ये त्यांनी सांगितलं होतं की TETचा म्हणजे शिक्षक हे त्याच्यामध्ये भरती करावा, पण केंद्र शासनाचे निर्देश होते, राज्य शासनाने त्याचा इम्प्लिमेंट केलं नाही.
हं.
आणि मग त्यानंतर 2019ला राज्य शासन असं म्हणते की TET अनुत्तीर्ण असेल तर त्या शिक्षकाला पदमुक्त करावे.
हं.
आता पदमुक्त जर त्याला नोकरीतून काढेल तर त्याचं कुटुंब रस्त्यावर येणार नाही का?
हं.
म्हणजे ह्या वेगवेगळ्या पद्धतीने शासन आमच्यावर अन्याय करत आहे.
हं, हं. जसं तुम्ही प्रायव्हेट स्कूलबद्दल बोललात, तर आपण पाहतो की प्रायव्हेट स्कूल्स खूप जास्त मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. त्याचबरोबर कोचिंग क्लासेस यांचं सुद्धा तेच आहे. तर जेव्हा गरीब पालक असतात, तर हे कोचिंग क्लासेस म्हणा किंवा प्रायव्हेट स्कूल्स याचा ओझा नाही उचलू शकत. तर तेव्हा यासाठी तुमचे काय विशेष प्रयत्न असणार आहेत?
माझं शासनाला एवढं सांगणं आहे की मी तुम्हाला सांगितलं की जे स्वप्न आपल्या थोरांनी बघितले आहे आणि त्या पद्धतीने खेड्यापासून शहरापर्यंत निःशुल्क शिक्षण देण्याचं काम या शाळेमध्ये सुरू आहे.
हं, हं. हं, हं.
आणि या शाळा देणारे शासनच आहे.
हं, हं.
मग शासनाने वेतनेतर अनुदान सुद्धा या शाळेला द्यायला पाहिजे, म्हणजे त्या शाळेची डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने होणं गरजेचं आहे.
हं, हं.
आता आपण एक छोटासा विषय घेऊ की MCVC.
हं, हं.
MCVC म्हणजे कौशल्य विकास शिक्षण हे या विद्यार्थ्यांना मिळते.
हं.
जास्तीत जास्त खेड्यातले विद्यार्थी हे शिक्षण घेऊन स्वतःचा व्यवसाय उभारतात.
हं.
आता जेव्हा त्यांनी MCVC सुरू केलं तेव्हा कुठे तेवढा निधी दिला होता, तेव्हापासून त्यांना कोणत्याही पद्धतीची ग्रँट नाही.
हं.
आता ग्रँट नसल्यावर ती शाळा कशी डेव्हलप होणार आहे?
हं.
ती शाळा आणि हे सेल्फ फायनान्स म्हणजे पालकांकडनं घेऊन जी फी घेतात आणि त्या फीवर हे सगळं डेव्हलप होते, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर हे सगळं.
हं. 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 हं.
आणि ही शाळा वेगळी आहे, ही शाळा म्हणजे निःशुल्क, शासनाने ग्रँट देणं गरजेचं आहे. ती ग्रँट सुद्धा त्यांनी बंद केलेली आहे वेतनेतर अनुदान.
हं, हं. हं, हं. हां, विना अनुदानित शाळा ही तर एक मोठी समस्या आहेच. मात्र शाळा संकुल संकल्पना ही जी आहे, तर यातही अनेक शिक्षकांचे म्हणजे बेरोजगार होण्याची शक्यता आहे. तर यावर तुम्हाला काय वाटते?
मला तर ते विना अनुदानित तत्वावर जे काम करणारे शिक्षक आहे ते खरं तर वेठबिगारीसारखं काम करतात.
हं. हं.
कुठेतरी अपेक्षा आहे 2009मध्ये बीटीभाऊ देशमुखांमुळे सभागृहातून कायम हा शब्द निघाला आणि तेव्हापासनं त्या शिक्षकांना वाटायला लागलं की आपल्याला आज नाही तर उद्या अनुदान मिळेल.
हं, हं.
पण आज 15 वर्ष झालेली आहे, 16 वर्ष झाले, काही काही शिक्षक तर निवृत्त होऊन गेलेले, म्हणजे विना वेतनाने निवृत्त होणं किती मोठी गोष्ट आहे.
हं, हं. हं, हं.
या शिक्षण क्षेत्रामध्ये इतकी शिक्षकाची अवहेलना सुरू आहे, त्यामुळे शिक्षकाला वाचवणं गरजेचं आहे.
हं, हं.
शिक्षक वाचला तर विद्यार्थी वाचला.
बरोबर. आणखी शिक्षकांच्या महत्त्वाच्या तुम्हाला कोणत्या समस्या वाटतात? निवडणूक जिंकल्यानंतर तुम्ही प्राधान्य कोणत्या समस्यांना द्याल?
मी स्वतः शिक्षक आहे आणि मी शिक्षक आहे म्हणून मला त्या संवेदना माहीत आहे, कारण मी जेव्हा शाळेत काम करत होती तेव्हा मला या अडचणी जाणवल्या, म्हणून मी बाहेर पडली की माझ्यावर जर अन्याय झाला असेल तसा हजारो शिक्षकांवर अन्याय झाला.
हं. हं. हं.
अडचणी तुम्ही विचारले, इतक्या अनंत अडचणी आहेत, अनंत समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्याचं काम मी प्राधान्याने करेल.
हं, हं.
पहिली समस्या तर तुम्हाला सांगितलं आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये आपण जर काम करत असू तर आपली मेंटॅलिटी म्हणजे आपली मानसिकता ही शिक्षकाची व्यवस्थित राहावी यासाठी शाळाबाह्य कामं कंप्लीट बंद करणं हा माझा एक प्रमुख उद्देश आहे. वेठबिगारीसारखं जे शिक्षक जीवन जगत आहे त्यांना प्रचलित नियमानुसार अनुदान देणं गरजेचं आहे, ते सुद्धा मी करणार आहे.
हं. हं. हं.
सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागणं आवश्यक आहे, तो सुद्धा मुद्दा मी घेतलेला आहे.
हं.
असे अनेक मुद्दे आहेत. वारंवार अन्याय करतात, वारंवार शिक्षकाची अवहेलना करतात. सर्वात महत्त्वाचं निवडणुकीमध्ये मी उभी आहे की शिक्षकाचा सन्मान होणं गरजेचं आहे आणि तो सन्मान मी सभागृहातून मिळवूनच देईन.
हं. हं, हं. आणि आपण पाहतो की शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका असतातच मुळात शिक्षकांचं नेतृत्व करण्यासाठी. तेव्हा सर्वांनाच असं वाटतं की शिक्षकांच्या समस्या मांडण्यासाठी तिथे जर एक शिक्षक असेल वरिष्ठ सभागृहात आणखीनच चांगलं आहे. तर या गेल्या 12 वर्षात महत्त्वाची तुम्ही काय कामे केली आहेत शिक्षकांसाठी?
मी तर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगितलं की आदिवासी डिपार्टमेंटमध्ये असं होतं की 5-5 महिने पगार नव्हता होत.
हं.
तो तर आता महिन्याच्या पहिल्या दुसऱ्या तारखेला सर्व शिक्षकांचा पगार होतो.
हं.
हे सर्वात महत्त्वाचं काम केलं. दुसरं म्हणजे की शिक्षण विभागामध्ये 2005 पूर्वी नियुक्त असलेले शिक्षक त्यांचीसुद्धा पेन्शन शासनाने नाकारली आणि शासनाने नाकारण्यापेक्षा अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे ती पेन्शन नाकारल्या गेली.
हं, हं.
यासाठी आणि 2005 नंतरच्या शिक्षकांसाठी मी विविध आंदोलन केले.
हं. हं.
2005 पूर्वीची जी त्रुटी काढायची होती त्यासाठी मी 7 दिवसाचा आमरण उपोषणसुद्धा केलं.
हं.
मी आता म्हणजे मला मनापासून वाटते की मी तुम्हाला सांगितलं की सर्वात महत्त्वाचा सभागृहामध्ये प्रश्न राहील ही वेठबिगारी संपवावी.
हं,
त्यासाठी मी बरेच प्रयत्न केले. प्रत्येक आंदोलनामध्ये जे लोक आंदोलनात बसत होते, शिक्षक बसत होते, त्यांच्या मदतीला सतत धावून गेली. काळी दिवाळी साजरी केली की शासनाला समजलं पाहिजे की अंधारात शिक्षक आहे, शिक्षक मरतो आहे.
हं, हं. हं.
कोरोनाच्या काळामध्ये शिक्षक जे विनाअनुदानित शिक्षक आहे, शाळा करून इतर कामे करत होते, म्हणजे जसं हॉटेलमध्ये वेटरशिप करत होते किंवा त्यांचा स्वतःचं काहीतरी वडापाव विकणे, टपरीवर चहा करणे, हे सुद्धा कामं शिक्षक करतात.
हं. हं. हं, हं.
आणि कोरोनाच्या काळामध्ये हे सगळं बंद झालं या लॉकडाऊनमध्ये, तर त्यांना तर म्हणजे त्यांचं कुटुंब कसं चालावं, त्यांचा उदरनिर्वाहसुद्धा होत नव्हता.
हं, हं. हं. हं.
त्याच्यामुळे आमच्या संघटनेने 4,80,000 त्यांना सगळ्यांनी जे 100% अनुदानित शिक्षक आहे त्यांनी जमा करून आम्ही त्यांना वितरितसुद्धा केले. म्हणजे ही मदत माझ्या संघटनेच्या सर्व शिक्षकांची मदत आहे.
हं.
मी स्वतः काही केलं नाही, पण माझ्या सर्व जुळलेले शिक्षक आहे त्यांनी हा निधी गोळा करून प्रत्येक शिक्षकापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं.
हं, हं. हं. हं, हं. पाहायला गेलं तर संगीता शिंदे यांचं फॅमिली बॅकग्राऊंड जे आहे ते सुशिक्षितच आहे आणि त्यातल्या त्यात भाऊ राजकारणात असल्यामुळे तुम्ही राजकारण निवडणुका जवळून पाहिल्या आहेत. तर म्हणजे तुमचा भाऊ BJPचे एक मंत्री राहून गेले आहेत, तर त्यांनी तुम्हाला आग्रह केला नाही का की BJPकडून तुम्ही सीट लढावी किंवा तुम्हाला स्वतः असं वाटलं नाही?
माझी भूमिका पहिलेपासून, इतके वर्षापासून मी काम करते. मला जर पक्षामध्ये जायचं असतं तर मी पहिलेच पक्षामध्ये गेली असते.
हं. हं.
मला खूप मोठा चान्स होता.
हं.
पण मी शिक्षक आहे आणि शिक्षकच माझा पक्ष आहे.
हं, हं.
हे माझ्या म्हणजे माझा उद्देश आहे आणि मी जीवनामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत शिक्षकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि तेच काम करेल.
हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणून राजकीय हस्तक्षेप किंवा म्हणजे कोणत्या पक्षामध्ये जाणं हे माझ्या मनाला पटतच नाही, काही प्रश्नच नाही.
हं, हं. हं, हं. आणि मला सांगा, या निवडणुकीत बाकी जे शिक्षक आहे, तुम्हाला असं वाटतं का ते तुम्हाला निवडून देतील, याची कितपत शाश्वती तुम्हाला आहे?
101%. कारण मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते.
हं.
मी जेव्हा उमेदवारी अर्ज भरायचा होता त्या दिवशी मला न म्हणजे मी कोणत्या गाड्या न पाठवता, काही न पाठवता, तुम्ही बघितलं आहे फॉर्म भरताना गाड्या पाठवाव्या लागतात, हे काहीच नाही केलं.
हं. नाही. हं.
एक मेसेज पाठवला की 10 तारखेला आपल्याला फॉर्म उमेदवारी अर्ज दाखल करायचा आहे आणि एक मीटिंग घेऊ आपण.
हं, हं.
तर एक स्थळ पण आम्ही ठेवलं, तिथे सगळेजण आले. पण आमचे पेन्शनग्रस्त वाजिद सर आहे, त्यांनी मला सांगितलं की ताई, आमदार कशासाठी बनणार आहे?
हं. हं, हं.
या समस्या सोडवण्यासाठी मी आमदार बनणार आहे.
हं.
त्यांनी म्हटलं डिपॉझिट किती द्यायचं आहे?
हं.
10,000 डिपॉझिट आहे. तर त्यांनी त्या दिवशी मला 10,000 डिपॉझिट देऊन त्यांनी सांगितलं की माझा डिपॉझिट, माझे पैसे तुम्ही डिपॉझिट म्हणून भरा.
हं. हं, हं.
आणि मग त्यानंतर प्रत्येकाने म्हणजे जेवढे जमा झालेले होते, मी तर तुम्हाला सांगते अर्धेच झोळी दिली मला हातात आणि सगळ्यांची इच्छा होती की त्या झोळीमध्ये पैसे टाकावे.
हं. हां, हां.
तरी तर मी अर्ध्याच शिक्षकांपर्यंत पोहोचली, कारण फॉर्म भरायच्या वेळेस वेळ झाला होता, 2:30 वाजले होते, 3 वाजेपर्यंतच होती वेळ. तर 1,18,000 त्या झोळीमध्ये जमा झाले.
हं, हं.
मी तुम्हाला हे छोटंसं उदाहरण दिलं.
हं, हं.
मला आज कोणीही या निवडणुकीमध्ये पैसेसुद्धा मागत नाही आहे.
हं, हं, हं.
काही उमेदवार आहे, आपण ऐकतो की हे चालू आहे, ते चालू आहे, ते करणारच.
हं. हं, हं.
कारण वर्कर जो असतो, जो काम करणारा शिक्षक असतो, त्याच्यावर विश्वास असतो शिक्षकांचा आणि तोच विश्वास मी कमावलेला आहे आणि म्हणून माझा विजय निश्चित आहे.
हं, हं. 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 आणि ताई, या निवडणुकीत तुम्ही स्ट्रॉंग विरोधक म्हणून कोणाकडे पाहता?
स्ट्रॉंग विरोधक, आता मला असं वाटते की ह्या शिक्षकांच्या समस्याच हा माझा विरोधक आहे.
हं. हं, हं. हं, हं.
कारण इतक्या ज्वलंत समस्या आहे की तोच सगळ्यात मोठा विरोधक आहे आणि मी विजयी झाल्यावर नक्कीच सगळ्या समस्या सोडवेल असा मला विश्वास आहे.
हं, हं. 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 तर या होत्या संगीताताई शिंदे, ज्या शिक्षकांच्या समस्या आहे, याच खरा विरोधक समस्या आहे आणि शिक्षण संघर्ष समितीकडून अपक्ष उमेदवार म्हणून त्या एकमेव महिला रिंगणात उभ्या आहेत. ताई, तुम्ही आम्हाला वेळ दिला, जनतेपर्यंत तुमचं मत सांगितलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
तुमचे पण खूप खूप आभार आणि सर्व शिक्षकांचे आभार. मला शिक्षकांना आणि शिक्षक बंधू आणि भगिनींना एक विशेष सांगायचं आहे की आपली बहीण जी संघर्ष करत या म्हणजे इथवर पोचलेली आहे आणि हा संघर्ष आपल्याला सभागृहामध्ये पोचवायचा आहे. माझ्यावर तुमचा भरपूर विश्वास आहे हे मला माहीत आहे आणि हा विश्वास ठेवून आपण मतदानसुद्धा मला प्रथम क्रमांकाचं कराल. आणि तुम्हाला हे सांगते की कोणत्याही अफवांवर बळी पडू नका. अनेक अफवा येईल, 5 दिवस राहिलेले आहे निवडणुकीला, पण कोणतंही काम करताना अनेक अडचणी येतात, संघर्ष चालू ठेवावा आणि आपण विजयी नक्की होऊ हा विश्वाससुद्धा तुम्हाला आहे आणि मलाही आहे. धन्यवाद.